आपण पथविक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पथविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखांपर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्रांची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पथविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar Urban Credit Cooperative Society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच थेट संपर्क करा Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nandanvan main road, State बँकेसमोर, Nandanvan, Nagpur. Phone nine eight nine zero four zero one seven eight eight.
नाही, विरोधांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला पराभव हे साफ दिसत आहे, म्हणून लोकांना डेव्हलपमेंटवर ते कन्व्हिन्स करू शकत नाही, म्हणून खोट्या नाट्या फॉल्स नेरेटिव्ह पसरवून त्यांना कन्फ्यूज करण्याचं काम करत आहे. कालची जी घटना म्हणजे जे काल काही वर्तमानपत्रामध्ये एकाच घरी दोनशे मतं आहे, त्या दोनशेच्या लोकांची समजा आपण शहानिशा केली, तिची यादी पण माझ्याकडे आहे, आणि त्या दोनशे लोकांची शहानिशा केली तर त्याच्यामध्ये तिथली जे बी एल ओ आहे तिचं नाव पण आहे, तिथे जे माजी ग्रामपंचायत सदस्य निवडून आले होते त्यांचंही नाव आहे. आता अतिक्रमण तिथे मोठ्या प्रमाणात आहे आणि अतिक्रमणाच्या घराला काही ऑथेंटिक हाऊस नंबर किंवा घर नंबर त्याच्यात राहत नाही आणि हे सगळं ऑनलाईन पोर्टलवर जेव्हा फॉर्म फिल करतो तेव्हा प्रत्येक फील्ड जिथपर्यंत आपण काही भरत नाही, म्हणजे प्रत्येक विंडोमध्ये काही आपण लिहित नाही तिथपर्यंत तो फॉर्म एक्सेप्ट होत नाही. म्हणून ज्यांना घर नंबर नाही त्यांना शून्य किंवा एक किंवा दोन असा नंबर देण्याची एक काहीतरी प्रशासकीय समज असेल मला असं वाटतं, म्हणून हा सगळा गोंधळ झाला आहे आणि ही सगळी प्रशासकीय बाब आहे. म्हणून याच्यामध्ये मी आपल्याला विनंती करतो की आपण तिथे स्वतः थोडासा वेळ काढा, आपण जाऊन भेटा आणि तिथे जे लोक आहेत की नाही याची स्वतः आपण शहानिशा करा. मी माझे नगरसेवक द्यायला तयार आहे आणि दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून लोक राहतात आहे. असा सगळा गोंधळ हे विरोधक जाणून बुजून लोकांना कन्फ्युज करण्याचं काम करत आहे.
मानवडोंगरी येथे मेघे परिवार सुद्धा राहतो, अशा प्रकारची वातावरण केला जात आहे आणि त्याच्यावर सुद्धा म्हणजे बोलण्यात जात आहे, काय सांगा?
आता मेघे परिवार हा भारताचाच नागरिक आहे आणि तिथे आमचे दोन कुटुंबाचे घर दहा दहा वर्षापासून आहे, पंधरा पंधरा वर्षापासून असेल. आता त्यांचं नाव, जे लोक तिथं राहतात त्यांचं नाव येणं अपेक्षित आहे की नाही आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आहे की जे भारताचे नागरिक आहे त्यांना मतदानाचा अधिकार आहे आणि ते तिथं राहतात, निश्चित राहतात. एक आमच्या कॅम्पसला लागूनच मुकुंद मेघे यांचं घर आहे आणि दुसरं निलेश मेघे यांचं घर आपल्या क्रीडा संकुलच्या अपोजिटमध्ये आहे. पण ते राहतात तिथे, त्यांचे घर आहे, ते प्रॉपर्टी टॅक्स भरतात आणि वर्षानुवर्षांपासून तिथले मतदार आहे, त्यांचे नाव तर राहणं अपेक्षितच आहे आणि ते पाकिस्तानचे नागरिक नाही,
ते त्याच्यानंतरच अशी यादी त्यांनी काढलेली आहे की हॉस्टेलचे जे मुलं शिकणारे आहेत त्या हॉस्टेलची पण यादी मतदार यादीमध्ये आहे. त्या हॉस्टेललाही ते घर क्रमांक दिलेला आहे.
निश्चितच आहे. त्याच्यात मी काही तुम्हाला म्हणतच नाही की त्यांचे नाव नाही आहे, पण ते नावं किती आहे? दीडशे नाव आहे. आता मला तुम्ही एक तुम्हाला उदाहरण सांगतो. जे लोक गव्हर्नमेंट एम्प्लॉईज आहे, जे नागपूरला त्यांची पैदाइशी आहे, ते समजा उद्या मुंबई, कलकत्ता, दिल्लीला ट्रान्सफर झाले, त्यांना मतदानाचा अधिकार आहे की नाही आहे? ते संविधानामध्ये लिहिलं आहे ना की त्यांना मतदानाचा अधिकार आहे. आता तिथले जे पोरं आहेत ते पाच वर्षासाठी आपला कोर्स करण्यासाठी आले, म्हणजे त्याचा अर्थ काय की ते पाच वर्ष ते तिथले नागरिक आहे, याच्यात काही दुमत नाही. आणि हे जे काही आहे हे कायद्याच्या अनुषंगाने आहे, कायदा कोणीही तोडलेला नाही. हा कायद्याच्या बाहेर असेल तर त्यांच्या सकट माझ्यावरही कारवाई झाली पाहिजे, पण समजा ते कायद्यात बसत असेल तर मला असं वाटतं विरोधकांनी कुठंतरी कायदा संविधानाला अपमान करण्याचं काम हे विरोधक करत आहे.
सध्या विरोधी पक्ष जे वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी हा अ, डंका खूप वाजवत चाललेला आहे आणि अ, त्यांनी सगळीकडे हेच अ, हे करत आहे. याच्यावर काय म्हणणं आपलं वोट चोरी यासाठी?
आदरणीय राहुल गांधी साहेबांना आता मला असं वाटतं ते एकवीस वर्षाचे झाले आहेत आणि त्यांना आता कुठेतरी मतदार यादी समजून आली असं मला डाऊट आहे की काय, माझा माझ्यासाठीच हा प्रश्न आहे. आणि वोट चोरीचा प्रश्न हे सगळं जसं लोकसभेमध्ये फॉल्स नेरेटिव्ह की संविधान बदल डालेंगे तेव्हा तो चालला, पप्पूजी एकदा पास झाले चुकीने, पण वारंवार पप्पूजी काही पास होणार नाही.
मृतकांचं पण नाव मतदार यादीत आहे, त्यांची जे मतदान आहे त्यांनी केलेलं आहे असं पण त्यांच्या नावावर मतदान केलं असं पण म्हणणं आहे.
आता जे लोक मरण पावले त्यांचे नाव का पहिल्यांदा यादीत आहे का?
आपल्या भारताच्या इतिहासामध्ये हे काय पहिल्यांदा झालं आहे का? आणि मतदान झालं हे कुठेतरी चुकीचा भ्रम. काय काँग्रेसची जेव्हा सरकार होती तेव्हा मृतकांचे नावं नव्हते का? काहीतरी लोकांना अरे तुम्ही डेव्हलपमेंटवर बोला ना. तुम्ही पंधरा वर्ष तिथले आमदार होते, तुम्हाला सहा आठ महिने मंत्रीपद सुद्धा भोगलं तुम्ही. तुम्ही आदरणीय घोडमारे साहेब तिथं पाच वर्ष आमदार होते, तेव्हा तुम्ही डेव्हलपमेंट काय केलं त्याच्यावर चर्चा करा. आज फालतू लोकांना कन्फ्युज करणं. आणि माझा थेट आरोप आहे विरोधकांवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्याचा हे लोक अपमान करत आहे.
नि- निधी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आपण सुद्धा अ, धनराशी द्वारे आपण दिलेली आहे, काय सांगाल?
नाही, महाराष्ट्रावर फार मोठं संकट ह्या पूरच्या माध्यमातून आलं आहे आणि कुठंतरी आपण एक लोकप्रतिनिधी आहे, आपल्यालाही लोकांबद्दल काळजी आहे, ते एक त्यांची काळजी आहे आम्हाला. आणि त्याच्यासाठी सहायता निधीमध्ये जे काही धनराशी आम्ही करू शकलो स्वइच्छेने तेवढी केलेली आहे. आणि त्याचा मला असं वाटतं की कुठेतरी आपणही अडचणीत लोकांचे आपण कुठेतरी कामात येऊ म्हणून ते आपण तसं चेक दिलेला आहे.
रोस्टर जे आहे ते क्लिअर झालेले आहे, पण रोस्टर जे निघाले आहेत ते खूप जास्त म्हणजे अपेक्षित जे लोक त्यांची नाराजी त्याच्यावर आहे, या विषयावर काय सांगाल?
मग ज्याला तिकीट भेटतं तो माणूस खुश राहतो, ज्याला तिकीट भेटत नाही त्याला कुठेतरी दुःख आहे आणि हे स्वाभाविक आहे. लोक चार चार पाच पाच वर्ष पूर्ण मेहनत करतात आणि आरक्षण तरी ह्या संविधानाचाच भाग आहे परत, आणि आरक्षण आलं जे आलं त्याला आपल्याला एक्सेप्ट करणं आणि पुढे जाणं आहे. आणि त्याच्यामध्ये स्वाभाविक आहे लोकांना थोडीशी नाराजगी होते, कारण की त्यांची अपेक्षा मनोकामना असतात, आकांक्षा असतात, ते पूर्ण होत नाही म्हणून त्यांना कुठेतरी पाच वर्ष अजून थांबावं लागेल.